रामराम शेतकरी मित्रांनो, पाहुयात पिंपळगाव बसवंतसह नाशिक जिल्ह्यातील आत्तापर्यंत उपलब्ध झालेल्या बाजार समितीचे तसेच इंदौर मंडी व बेंगलोर येथील आजचे म्हणजे दिनांक 22 मे 2024चे कांदा बाजारभाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात कोणत्या मार्केटमध्ये आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे. तर मित्रांनो, पिंपळगाव बसवंत येथे आज कांदा भावात सुधारणा आहे. तर पाहूयात काय भाव होते. पिंपळगाव बसवंत येथे आज सरासरी कांदे 1700 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 2196 रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी सरासरी 900 रुपये क्विंटलपर्यंत विकली. जास्तीत जास्त 1400 रुपये क्विंटलपर्यंत गोल्टीला आज पिंपळगाव बसवंत येथे बाजार निघाले. तर मनमाड येथे सरासरी कांदा 1430 रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 1751 रुपये क्विंटलपर्यंत विकला. चांदवड येथे सरासरी कांदा 1550 रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 2035 रुपये क्विंटलपर्यंत विकला. मुंगसे येथे सरासरी कांदा 1600 रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 1900 रुपये क्विंटलपर्यंत विकला. येवला येथे सरासरी कांदा 1500 रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 1757 रुपये क्विंटलपर्यंत विकला. आंदरसुल येथे सरासरी कांदा 1200 रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 1501 रुपये क्विंटलपर्यंत विकला. देवळा येथे सरासरी कांदा 1580 रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 2000 रुपये क्विंटलपर्यंत विकला. उमराणा येथे सरासरी कांदा 1851 रुपये, सॉरी, सरासरी कांदा 1500 रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 1851 रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर लासलगाव येथे सरासरी कांदा 1421 रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 1566 रुपये क्विंटलपर्यंत विकला. विंचूर येथे सरासरी कांदा 1650 रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 1952 रुपये क्विंटलपर्यंत विकला. बोलठाण येथे सरासरी कांदा 1550 रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 1675 रुपये क्विंटलपर्यंत विकला. नांदगाव येथे सरासरी कांदा 1450 रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 1525 रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर इंदौर मंडी येथे आज ॲव्हरेज मोठे साईज कांदे 1100 ते 1500 रुपये क्विंटलपर्यंत विकले. सुपर क्वालिटीचे कांदे 1500 ते 1600 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर काही लॉट 1600 ते 1700 रुपये क्विंटलपर्यंत इंदौर मंडी येथे विकले. तर बेंगलोर येथे टोटल 41,283 गोण्यांची आवक आली होती. 5-10% सुपर बेस्ट क्वालिटीच्या मालाचे 1-2 लॉट 2400 ते 2500 रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोळा साईज कांदे 2100 ते 2300 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम माल 1600 ते 1700 रुपये क्विंटलपर्यंत विकला. 90% ॲव्हरेज क्वालिटी कांदा 1000 रुपयापासून 1700 रुपये क्विंटलपर्यंत आज बेंगलोर येथे विकला आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.